नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. जीवाने ही गोष्ट ठरवलेली असते की नंदिनीचं हरवलेलं सुख, तिची संपत्ती, तिचं ते वास्तव्य सगळं काही मी परत मिळवून देणार. जीवाची जी चुकी झालेली असते ती चुकी जीवाने सुधारायची ठरवलेली असते आणि त्या गोष्टीसाठी जीवा प्रयत्न करणार असतो आणि नंदिनीचं सुख तिला परत मिळवून देणार. नंदिनीचं बोलणं पाहता जीवाला वाईट वाटत असतं. नंदिनीचे टोमणे जीवाला टोचत असतात, पण मात्र आता जीवाने सिक्सर मारायचं ठरवलेलं असतो. म्हणजेच की आता जीवा नेमकं पुढे काय करणार हे आपल्याला कळणारच आहे. जीवा आणि नंदिनी दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा फुल कॉन्फिडन्समध्ये जीवा नंदिनीला सांगत असतो की मी आता स्वतः उसळी घेणार आहे आणि ज्या फोर्सने मी आपटलो आहे ना आणि त्याच फोर्सने मी प्रयत्न करणार आहे. नेमकं जीवा काय करणार आहे हे नंदिनीला काहीही कळालेलं नसतं, पण मात्र हा जीवाचा कॉन्फिडन्स पाहता नंदिनीलाही वाटत असतं की जीवा नक्कीच काहीतरी करणार. आणि त्यावेळेस जीवा बोलता बोलता एक गोष्ट नंदिनीला बोलून जातो की मी हे सगळं काही करणार आहे, पण हे सगळं करताना तुला काहीही होऊ देणार नाही आहे. तर मग इकडे दुसरीकडे मालिनी काव्याला घेऊन कुठेतरी चाललेली असते. काव्याचं सामान घेऊन ती चाललेली असते. काव्याला असं वाटतं की मालिनी तिला घराबाहेर हकलती की काय, पण मात्र तसं मालिनी काहीही करत नसते. आणि मग काव्या सांगत असते की मी नाही जाणार आहे कुठे, मी पार्थशिवाय नाही राहू शकत. मालिनीसुद्धा सांगू लागते मीही तेच करतीये, तुला पार्थकडे सोडतीये, तुझा हा जो वनवास आहे तो संपला कायमचा. आता मालिनीचं हे बोलणं ऐकता काव्यालासुद्धा खूप आनंद होतो. तिलाही खूप भारी वाटतं की फायनली आता ती पार्थच्या जवळ जाणार आणि पार्थ आणि ती कधीही वेगळे होणार नाही. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.